श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर लवकरच आपल्या सगळ्यांचे आवडते बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, म्हणूनच आज सकाळी थोडंसं क्लिनिंग करायचं ठरवलं. घर मोठं असल्यामुळं प्लस अर्चितही सोबत असतो, त्यामुळे एकटीला 1-2 दिवसात घर क्लीन करणं शक्य नव्हतं. त्यामुळं म्हटलं रोज एक एक रूम, एक एक एरिया साफ करून घ्यावा. सुरुवात बाहेरच्या एरियाने केली. माझ्या घराच्या बाहेर मी असं लॉन वगैरे लावून घेतलं आहे. सो सगळ्यात अगोदर ते सगळं क्लीन केलं आणि घरातली काही कामं आवरून घेतली. थोड्या वेळात अर्चितचे आजी आजोबा म्हणजे माझे आईबाबाही आले होते. खरं तर ते अर्चितच्या बड्डेसाठीच पुण्याला आलेत आणि माझा भाऊ इथून माझ्या घरापासून साधारण 5-10 मिनिटांवर राहतो. सध्या ते तिथे स्टे करतात, कारण प्रत्येक वेळी अर्चितमुळे ते माझ्या इथेच राहायला येतात आणि मग माझा भाऊ चिडतो की तुम्ही माझ्याकडे कधीच राहत नाही, म्हणून यावेळी आवर्जून ते त्याच्या इथे राहायला गेले. आई बाबा आल्यानंतर हा माझ्या आईचा एक ब्लाऊज होता ज्याच्यावर तिला आरीवर्क करायचं होतं. खरं तर ते मी तिला करून देणार होते, पण अर्चित झोपल्याशिवाय मला आरीवर्क करता येत नाही, कारण आरीवर्कसाठी खूप सारे निडल्स प्लस खूप सारे मणी, कांड्या अशा गोष्टी वापराव्या लागतात आणि लहान मुलं ह्या गोष्टी पटकन तोंडात टाकतात. शेवटी आई आली आणि मला म्हणाली की मीच हे सगळं करते, मला फक्त सामान दे. सो मी तिला सामान दिलं आणि तिनं ते सगळं काम केलं. दुपारची जेवणं झाली, थोडा वेळ आराम झाला आणि संध्याकाळी अर्चितचे बाबा आल्यावर आम्ही निघालो बाहेर बाप्पाची मूर्ती सिलेक्ट करण्यासाठी, कारण आता 8च दिवसांवर बाप्पा आलेत आणि आमची अजूनही मूर्ती सिलेक्ट झाली नव्हती, म्हणून आम्ही बाहेर पडलो. आणि हे आहे पुण्याचं ट्रॅफिक. नशीब ते अपोजिट लेनला होतं, त्यामुळं आम्ही वाचलो. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गेलो एका मूर्ती कारखान्यामध्ये. इथे UP बिहारचे काही लोक आहेत आणि ते स्वतः या मूर्त्या बनवतात आणि त्यांना रंगही देतात. इथे खरंच खूप छान छान मूर्ती होत्या, खूप छान डिझाईन्स होत्या आणि अर्थातच बाप्पाचं रूप हे कुठल्याही रूपामध्ये मनमोहक आणि आकर्षकच असतं. पण इथे सगळ्या मूर्ती या POPच्या होत्या आणि माझी इच्छा होती की शाडू किंवा मातीची जी वृक्ष गणेशची मूर्ती मिळते अशा पद्धतीमध्ये काहीतरी इको फ्रेंडली मूर्ती आपल्याला मिळावी. पण इथल्याही सगळ्याच मूर्ती इतक्या मनमोहक आणि आकर्षक होत्या. सो आम्ही इथंही सगळ्या मूर्ती बघून घेतल्या, पण आम्ही ठरवलं की जवळपासचे सगळे स्टॉल बघूयात, कुठे जर आपल्याला शाडूची किंवा मातीची मूर्ती मिळाली तर वेल अँड गुड. यावर्षी मी पुण्यात म्हणजे माझ्या फ्लॅटवरती बाप्पा बसवणार होते आणि पुण्यात बाप्पा बसवण्याचं हे आमचं पहिलंच वर्ष आहे. यापूर्वी आमचा बाप्पा हा सातारला आमच्या मूळ घरी बसायचा, पण यावेळी आई बाबा म्हटले की त्यांना गणपती बसवायला जमणार नाही. मग म्हटलं ठीक आहे मी बसवते, म्हणून मग आता ह्यावर्षी पहिल्यांदाच मी माझ्या पुण्याच्या घरी गणपती बसवणार आहे.
त्यामुळे मीही थोडी एक्सायटेड होते आणि आम्ही छान छान बाप्पा बघायला गेलो. अर्चितनं हा असा कारखाना किंवा इतके सारे बाप्पा फर्स्ट टाईम बघितले होते. सो तो खूप भारावून गेला होता. त्याला सगळीकडे बाप्पा दिसत होते आणि तो स्वतःही ते कुतूहलानं बघत होता आणि मला आणि त्याच्या पप्पांनाही ओढून ओढून दाखवत होता की मम्मा बाप्पा बाप्पा. आणि खरंच खूप छान मनमोहक अशा मूर्ती होत्या इथेही. त्याच्यानंतर ह्याच्याच थोडंसं पुढं गेल्यानंतर डेकोरेशनचंही काही सामान तिथे होतं. स्टॉल्स लागले होते. वेगवेगळ्या फुलांच्या आर्टिफिशियल माळा होत्या. त्यानंतर हे असे फ्लॉवर पॉट्स होते, छोटे मोठे. खूप छान व्हरायटी होती इथंसुद्धा. आणि इथली एक गंमत सांगते की त्या मुलीनं मला मोठ्या एका फ्लॉवर पॉटची किंमत ही 800 रुपये सांगितली होती. मला म्हटली 1000 रुपयाचं आहे, तुम्हाला 800मध्ये देते. आणि मी सहज तिला म्हटलं मला 800मध्ये दोन दे. आणि विदिन 1 सेकंड ती मला 800मध्ये दोन द्यायला तयारही झाली. सो मला कळलं नाही की ते लोकं किती प्रॉफिट काढतात आणि काय म्हणजे. पण अर्थात ते खूप मोठी साईज होती आणि ती एवढी मोठी साईज पुन्हा वर्षभर सांभाळून ठेवणं वॉज इम्पॉसिबल. त्यामुळं मग मी ते नाही घेतलं. त्यानंतर आम्ही अजून एका ठिकाणी गेलो. तिथेही खूप छान आणि आकर्षक अशा गणेश मूर्ती होत्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्यानंतर घरी आलो. खूप भूक लागली होती, खूप फिरून झालं होतं आणि येईपर्यंत अर्चितही झोपून गेला होता गाडीवरच. मग आम्ही घरी आलो आणि मस्त चहा पार्टी केली. सो त्यानंतर आम्ही गेलो अर्चितच्या वॅक्सिनेशनसाठी आणि तोपर्यंत पावसाला सुरुवात झाली होती आणि अर्चितला असं भिजत नेणं आम्हाला योग्य वाटलं नाही. त्यामुळे मग हे म्हटलं आपण ऑटो करून जाऊयात. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी अंधार पडला होता आणि ही ऑटो खूप छान होती. पाठीमागं त्याला अशी लाल आणि निळी लाईट होती. अर्चितला पण खूप आवडत होती ती लाईट आणि मस्त आम्ही एन्जॉय करत दवाखान्यापाशी पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर अर्चितचं नेहमीचं सुरू झालं. हॉस्पिटलमधल्या पहिला दोन्ही या छोट्या खुर्च्यांवर त्याचा कब्जा असतो. त्यानंतर आज आमचं लक्ष या टॉयकडे गेलं होतं. खरं तर हा नेब्युलायझर होता आणि त्याला वाटत होतं की ते टॉय आहे आणि त्याला ते हवं होतं. सो त्यामुळे त्याचा तो दंगा चाललेला की मला हे हवं आहे, मला दे. सो कसं तरी मी त्याला बाकीच्या खेळण्यांमध्ये गुंतवलं आणि शेवटी त्याचा नंबर आला आणि त्याचं वॅक्सिनेशन कंप्लीट झालं. खरं तर आता यानंतर डायरेक्टली अर्चितला ज्यावेळी तो 3 वर्षाचा होईल, म्हणजे साधारण एका वर्षानंतरच वॅक्सिनेशन आहे. त्यामुळे आता वर्षभर वॅक्सिनेशनची काही कटकट नाही. त्यामुळे अर्थात मी तरी खूप खुश होते, कारण वॅक्सिनेशन मुलांचं असलं तरी आईसाठी ती खूप पेनफुल प्रोसेस असते. त्यानंतर येता येता अजून एका ठिकाणी असे छान फुलांच्या माळा दिसल्या. सो तिथेही थोडंसं बघून आलो. आणि ते काका स्वतः म्हणाले की मॅडम 2 दिवसांनी अजून खूप व्हरायटी येतील, तर बघा 2 दिवसांनी आला तर जास्ती बरं होईल, कारण ते आमच्या ओळखीचे काका आहेत, आम्ही बरेचदा त्यांच्याकडूनच खरेदी करतो. सो मग हे म्हटलं ठीक आहे, 2 दिवसांनी तसंही शुक्रवारी मला सुट्टी आहे, आपण तेव्हा मग बघूयात, तेव्हाच खरेदी करूया. म्हटलं ठीक आहे.
घरी आलो, म्हटलं ॲटलिस्ट एक रूम तरी व्यवस्थित आवरून घ्यावी. मागच्याच आठवड्यात अर्चितचा बड्डे होता, त्यामुळेही बऱ्याच गोष्टी बाहेर काढण्यात आल्या होत्या, डेकोरेशनचं सामान किंवा इतर काही गोष्टी. आणि होतं असं की मग घाई गडबडीत तशाच त्या भरून ठेवल्या जातात कुठेतरी, वेळच्या वेळी जागच्या जागी लावल्या जात नाहीत. आणि प्लस आमचं ज्यावेळी घराचं शिफ्टिंग झालं होतं तर त्यावेळीसुद्धा बऱ्याच गोष्टी म्हणजे माझ्या क्राफ्टचं सामान वगैरे असेल ते सगळं मी जस्ट असंच सिटिंगच्या तिथे किंवा वरच्या या स्टडी टेबलच्या वरच्या कप्प्यामध्ये मोठमोठ्या या दोन बॅगमध्ये तसंच भरून ठेवलं होतं. ते मी सॉर्ट आउट केलं नव्हतं. जसं की मी आरीवर्क करते किंवा जरदोशी वर्क करते, प्लस बाकीचे पेंटिंग्सची काम करते किंवा इतरही अनेक गोष्टी करते क्राफ्ट्समध्ये. सो ते सगळं क्राफ्ट मटेरियल माझं एकत्र झालं होतं आणि आहे तर सगळं माझ्याकडे, पण काही एखादी गोष्ट जर लागणार असेल तर मला ती पटकन सापडत नव्हती. मग म्हटलं हे सगळं सॉर्ट आउट करून घ्यावं, कारण आता बाप्पा येणार आहेत, त्यामुळे काही ना काहीतरी DIY तर होत राहणार आणि त्यासाठी मग या सगळ्या गोष्टी हाताशी असणं आणि पटकन सापडणं महत्त्वाचं होतं. मग म्हटलं हे सगळं व्यवस्थित सगळं सॉर्ट आउट करून ठेवूयात. बड्डे डेकोरेशनचं सामान असेल ते एका साईडला, त्यानंतर जे काही आरीवर्कचं सामान आहे, मणी, माळा, काचा जे काय असेल ते सगळं एका साईडला, त्यानंतर जे काय मी क्लायचं वर्क करते त्याचं सगळं साहित्य एका साईडला, त्याचे कलर्स एका साईडला, फॅब्रिक पेंटिंगचे कलर्स एका साईडला, मग ते सगळं सॉर्ट आउट करून घेतलं. खूप पसारा झाला होता आणि अर्थात ही सगळी कामं मी फक्त आणि फक्त अर्चितचे बाबा घरात असतानाच करू शकते, कारण हा आमच्या घरातला एक अलिखित नियम आहे की दोघांपैकी एकानं अर्चितवर कंपल्सरी लक्ष ठेवायचं आणि एकानंच काम करायचं. आम्ही असं कधीच होत नाही की दोघंही कामं करतो आहे आणि अर्चितकडं कोणाचंच लक्ष नाही आहे. एखादं काम उशिरा झालं तरी हरकत नाही, पण तो खूप खूप आगाऊ आहे आणि विदिन 1 सेकंड तो काही ना काहीतरी उचापती करून ठेवतो. सो it's better की एखादं काम राहिलं तरी चालेल, पण त्याच्यावर आम्ही दोघांपैकी एक जण कंपल्सरी लक्ष ठेवतो आणि एक जणच कोणीतरी काम करत असतं. सो मग त्याचे बाबा त्याच्यावर लक्ष ठेवत होते, त्याच्याशी खेळत होते हॉलमध्ये आणि तो त्याचं खरं तर सतत माझ्याकडेही रूमवर लक्ष होतं की मम्मा आतमध्ये, मम्मा आतमध्ये, पण त्याचे बाबा डायवर्ट करायचा प्रयत्न करत होते त्याला. सो मग मी रूम लॉक करूनच सगळं हे सगळं करत होते. मग फायनली सगळी रूम क्लीन झाली आणि अर्थात अर्चितराव रूममध्ये लगेच धावत आले होते. सो असा संपला माझा आजचा दिवस. बऱ्यापैकी हेक्टिक होता आजचा दिवस, पण it's okay, बाप्पांसाठी एवढं तर आपण करूच शकतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि हो, बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही.